जय शिवराय मित्रांनो, मी राम पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन भरतीची अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुमच्या कुटुंबामध्ये, तुमच्या मित्रांमध्ये जर कोणी खेळाडू असेल तर त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ लगेच शेअर करा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खेळाडू भरतीविषयी माहिती घेणार आहे. तर CISF मध्ये sports कोटा रिलेटेड भरतीची नोटिफिकेशन आलेले आहे. एकूण 403 जागांसाठी ही खेळाडू भरती होणार आहे. तर तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करून घ्या, म्हणजे जेणेकरून नवीन भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचले जाईल. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. मित्रांनो, या भरतीसाठी जी शिक्षणाची अट दिलेली आहे ती 12वी उत्तीर्ण दिलेली आहे आणि त्यासोबत तुमचा जो काही खेळ प्रकार आहे त्यामध्ये तुम्ही राज्यस्तरीय, राष्ट्रीय किंवा इंटरनॅशनल मध्ये पार्टिसिपेट असणे गरजेचे आहे. कमीत कमी राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये तुम्हाला गोल्ड, सिल्वर किंवा ब्रॉन्झ, म्हणजे राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये तुमचा पहिला, दुसरा किंवा तिसरा क्रमांक असणे व त्याचे सर्टिफिकेट असणे गरजेचे आहे, तरच तुम्ही या भरतीसाठी पात्र ठरू शकताय. त्यानंतर मित्रांनो, या भरतीसाठी जी वयाची मर्यादा देण्यात आलेली आहे ती कमीत कमी 18 वर्ष ते 23 वर्षापर्यंत देण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये संबंधित कास्टनुसार सूट देण्यात आलेली आहे. त्यामध्ये OBC या कास्टसाठी एकूण 3 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. तसेच SC आणि ST या दोन कास्टसाठी एकूण 5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे OBC साठी तुम्ही या भरतीला 18 वर्ष ते 26 वर्षापर्यंत जे विद्यार्थी आहेत ते या भरतीसाठी फॉर्म अप्लाय करू शकतात आणि SC आणि ST या कास्टसाठी जे विद्यार्थी 18 वर्ष ते 27 वर्षापर्यंत आहेत असे सर्व खेळाडू मित्र या भरतीसाठी फॉर्म अप्लाय करू शकतात. मित्रांनो, या भरतीला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि त्याची सुरुवात ही 11 मे पासून झालेली आहे आणि त्याची शेवटची तारीख ही 6 जून 2025 राहणार आहे. 6 जून 2025च्या रात्री 12 पर्यंत तुम्ही या भरतीसाठी फॉर्म भरू शकताय. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या भरतीसाठी ना लेखी परीक्षा होणार आहे ना तुमचं फिजिकल होणार आहे. मित्रांनो, जे तुमचा खेळ प्रकार आहे त्या खेळ प्रकारच्या ट्रायल्स होणार आहेत आणि त्या ट्रायल्सच्या अनुषंगानुसार या भरतीसाठी तुमची पात्रता निवडण्यात येणार आहे. त्यामुळे जे खेळाडू मित्र सध्या प्रॅक्टिसमध्ये आहेत, ज्यांचा परफॉर्मन्स चांगला आहे, अशा मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. त्यानंतर या भरती संबंधित तुमच्या जर मनात काही शंका असतील तर तुम्ही कमेंट करा, त्या शंकांचे निरसन केले जाईल आणि व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक भरतीविषयी अपडेट घेऊन. तोपर्यंत खुश राहा, फिट राहा. जय हिंद.